मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरमध्ये प्रामाणिकपणे सगळं त्यांनी केलंय, गुन्हा दाखल झाला, SIT नेमलाय, सगळं मान्य केलंय. अध्यक्ष महोदय, या याच्यामध्ये भंडाराचे माझ्या मतदारसंघातील एका मुख्याध्यापक, बोगस मुख्याध्यापक आणि अध्यक्ष संस्थेचा, त्याला अटक सुद्धा झाला आहे अध्यक्ष महोदय. परंतु ज्यांनी हा सगळं केलेला आहे, कारण विदाऊट अधिकाऱ्याच्या शिवाय हा होऊ शकत नाही. याच्यामध्ये उपसंचालक पासून तर शिक्षण अधिकारी पासून तो मोठा रॅकेट होता. परंतु अध्यक्ष महोदय, नुसतं गुन्हे थातूर मातूर करून चालला नाही, तर एक तरी अधिकारी आजपर्यंत अटक झाला नाही. अध्यक्ष महोदय, काही अधिकारी फरार आहेत. अध्यक्ष महोदय, हे काही शासन त्यांना पाठीशी घालतंय का? याच्यावरून असं लोकांचा प्रश्नचिन्ह निर्माण होतं. अध्यक्ष महोदय, आपण मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की ह्या सगळ्या अधिकाऱ्याला किती दिवसात आपण अटक करणार? दुसरा, ह्या ज्या संस्था चालकांनी जे घोटाळे केलेले आहेत, 10-10 वर्षापासून जे पगार उचलतात, हे किती संस्थावरती कारवाई करणार, किती संस्थावरती प्रशासक नेमणार? अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सांगायला पाहिजे.
अध्यक्ष महोदय, मी आधीच उत्तर देताना सांगितलं की साधारणतः 19 लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये संस्था चालक सुद्धा आहेत, वरिष्ठ अधिकारी सुद्धा आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे की साधारणपणे अतिशय हे गंभीर प्रकरण आहे आणि हे फक्त काही नागपूर भागापुरता मर्यादित नाही आणि म्हणून या संदर्भामध्ये अनेक ठिकाणावरनं अशा प्रकारच्या मागण्या येत आहेत, त्या ठिकाणी तपासणी झाली पाहिजे. या विषयाचं माहिती घेत असताना हे पण आढळून आलेलं आहे की काही चौकशा तर 2000 मध्ये पण तक्रारी आलेल्या आणि त्या काळामध्ये त्या तपासण्या होणं अपेक्षित होतं, परंतु त्याची चौकशी झाली नाही आणि पुढे कारवाई झालेली नाही, ही पण वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून भोंडेकर साहेब, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. संपूर्ण राज्यामध्ये या संदर्भातले जिथे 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 गैरप्रकार झालेले असतील, राज्यव्यापी एक स्वतंत्र SIT स्थापन करून या संपूर्ण प्रकरणाची SIT त्याच्यावर वरिष्ठ IAS अधिकारी असतील, IPS अधिकारी असेल, आवश्यकता पडली कायद्याचं ज्ञान असलेला पण वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी देण्यात येईल आणि संपूर्ण राज्यव्यापी जिथे जिथे असं घोटाळा झालेला असेल त्याची चौकशी केली जाईल आणि त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. कारण शिक्षण हे पवित्र क्षेत्र आहे आणि या क्षेत्राला बदनाम करण्याचं काम कोण करत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.